श्री अक्कलकोट स्वामी समर्थ. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयांसी नमन ग्रंथरचना आरंभिली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी. नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे, अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने, तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रकटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसुनी त्यांचा राहिला कायमचा वण. आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी, मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नृसिंहभाण, काश्यप गोत्र राशी मीण. ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलात शिरणे, ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह तरीही केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तिथून, तीर्थयात्रेसी केले प्रयाण. दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुनी पाहिले. दत्तवास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरनार, तेथेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्यासी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. काही काळ तेथे केला.
पुण्यवंतांना प्रभाव कळला, जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण. अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिक कान मोठे, अजानुबाहू कौपीन छोटे, दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे. तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले. पहिले दत्तात्रेय, दुसरे श्रीपाद वल्लभ, नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देवदुर्लभ, जागृत दत्तस्थान ते. तेथे होऊनी साक्षात्कार, पहावयासी येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुणी, अगाध गूढ लीला करुणी, भक्तांसी साक्षात्कार देऊणी गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना, चमत्कार दाखिवले नाना. शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणांसी. स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार. कधी सौम्य कधी उग्रवतर स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली. जन्मजन्मीची पापे जळाली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषांची करणी अगाध, वाणी गूढ निर्विवाद, झाल्या विना कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे. अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणती, घेती त्यांच्या संकेताची प्रचिती. ज्याचा तोच उमजे चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कोणा कोणाला पादुका दिदल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या पायांतल्या वाहनाही. ज्यांच्या त्यांच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे. कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवन दानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर.
केला त्यांनी अनेकदा. सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्मा ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिधले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले. लोण्याहुनी मृदु हृदय द्रवले, दुःखी कष्टी जीवांसाठी. दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परम उदार, अनेकांचा केला उद्धार, समुपदेश दीक्षा देऊनी. स्वामी राया दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुखसंपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणूनी, मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा, ओळखुनी माझ्या भोळ्या भावा, वरद हस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी, दूर करा ही दुःखे सारी, तुमच्या विण माझा कैवारी, अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तीर्थे तशी, आहेत तुमच्या चरणांपाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून जाता त्यांचे नामी, ब्रह्मा विष्णू शिवधामी, सर्व भक्ता पोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी, आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की, पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशास भ्यावे मनी, काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासांसी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. वेदांताचा अर्थ लाविला, पंडितांचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अवलौकिक जगा वेगळे, त्यात प्रेमाचा सागर साठले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते. बाळप्पा चोळप्पादी सर्वांना, लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी, गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती.
जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले. हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटाटुटीची आली वेळ. स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ, परब्रह्मात मिळाले. शके 1800 बहुधान्य नाम संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीस झाली चलबिचल. क्षणात पापण्या झाल्या अचल, निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले नेले गावाबाहेर. दिले दर्शन भाऊसाहेबांसी ऐसा यती दत्त दिगंबर. संपवूनी आपुला अवतार निजधामा गेला निरंतर. भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली. सर्व भक्त मंडळी हळहळली, अन्न पाणीही सुचेना. गावोगावीची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली. समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी. चौथा अवतार संपला, तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त जाहले. अजूनही जे येती समाधी दर्शना, त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. यांचे असती असंख्य दाखले, अनेकांनी अनुभवले. म्हणून महाराजांची पाऊले आपणही वंदुया. नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळेने करूया विनवणी. स्वामींना यावी करुणा म्हणूनी प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता, दया करी गा मजवरी. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून. समर्थराया देई दर्शन, दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून. तव नामाचे होते विस्मरण, क्षमायाची असावी. सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी. ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखाचे व्हावे जीवन ऐहिक, धनदौलत मिळावी, मिळावे पुत्र पौत्र सुख, गृहसौख्य आणि वाहन सुख.
अंती सत्तगती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा, म्हणून याचना करीतो देवा. उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य. म्हणून आलो तव पायी शरण, दत्तराया दयाघना. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन. दान द्या तुमच्या कृपेचे, वेडीवाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा. वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा, हीच अंती विनंती. शके 1899 वर्षी चैत्रमासी शुक्लपक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही. स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी मनात, इच्छा सफल होईल. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर, एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नसे मुळी. एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती, ऐसी ठेवूनी आपुली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठण, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण. सत्य सत्य वाचाही. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम शांती शांती शांती. श्री अक्कलकोट स्वामी स्त्रोत्र महात्म्य संपूर्णम. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.